जामखेड तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचे 13 किलोमीटरचे काम 15 महिन्यात 25% अर्धवट कामामुळे नागरिक त्रस्त, धुळीमुळे आजारी रुग्ण वाढले. खासदार विखेंचा ड्रीम प्रोजेक्ट. जामखेड शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गांचे 13 किलोमीटरचे काम सुरू होऊन सव्वा वर्ष होऊन गेले, पण 25% काम झाले नाही. संथगतीने चालू असलेल्या कामांमुळे नागरिक हैराण झाले. ठेकेदार कंपनीच्या मनमानीमुळे कधी काम चालू होते आणि बंद पडते हे समजत नाही. यामुळे जामखेड शहरवासियांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होत आहे. खासदार सुजय विखे पाटील यांनी रस्त्याच्या भूमिपूजन प्रसंगी हा आपला ड्रीम प्रोजेक्ट असल्याचे सांगितले होते. या रस्त्यांसाठी त्यांनी अधिकारी, ठेकेदार आणि नागरिकांच्या बैठका घेऊन सूचना केल्या. या सूचनेला ठेकेदार, अधिकारी आणि नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी ठेंगा दाखवला. रस्त्याच्या या दयनीय अवस्थेमुळे रस्ताच नको म्हणण्याची वेळ जामखेडकरांवर आली आहे. जामखेड शहरातून जामखेड सौताडा महामार्ग NH 548D चौपदरीकरणाचे 13 किलोमीटरचे काम पुणे येथील ठेकेदार कंपनीने 50 कोटी रक्कम कमीने घेतले. यासाठी दोन उपठेकेदारांनी काम अर्धवट सोडून पळून गेले. या 13 किलोमीटर रस्त्यात पक्का मुरुम टाकण्याऐवजी रस्त्यातील उरलेली माती टाकून बुजवून लेवल केली आहे. शहरातील चालू कामाची त्रेधा तिरपीट झाली आहे.
जामखेड सौताडा या महामार्गाच्या कामाला सुरुवात होऊन आज साधारण 16 महिने लोटले आहेत. तरी परंतु या 1.5 किलोमीटरच्या कामामध्ये शहरात इतका सावळा गोंधळ चालू आहे की मुख्य ठेकेदार कोण आहे अजूनही शहरवासियांना आणि लोकप्रतिनिधींना, आम्हालाही पत्रकारांना माहीत नाही आहे. या ठिकाणी कोण ठेकेदार काम करत आहेत. अनेक ठिकाणी खड्डे खांदून ठेवलेत, मुरुम टाकून ठेवलेला आहे, खडी टाकून ठेवलेली आहे. अनेक ठिकाणी काम झाले, त्याच्यावर पाणी मारलं जात नाही आहे. लोकांना या ठिकाणी पायी जाताना येताना अडचणी येत आहेत आणि प्रवाशांना अडचणी इतक्या येत आहेत की त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी सुद्धा मार्ग लवकर सापडत नाही. इतक्या अडचणीचा काळ या ठिकाणी ठेकेदारांनी शहरामध्ये करून ठेवलेला आहे. याकडं लोकप्रतिनिधी आणि जनतेचे सामाजिक कार्यकर्ते कुणाचंही लक्ष नाही आहे. खरं म्हणजे हा लोकांनी या ठिकाणी 2 महिन्यामध्ये रस्ता पूर्ण शहराच्या बाहेर करून देण्याचं ठेकेदारांनी कबूल केलं होतं. मात्र आज 16 महिने झाले. 16 महिन्यात या ठिकाणी 15 ते 20% काम झालेले आहे शहरामध्ये. याकडे शहराचं फार मोठं दुर्लक्ष आहे. या ठिकाणी मोठमोठे खडीचे ढिगारे पडलेले आहेत. गाड्या जाताना एक खडीचे उडून लोकांच्या प्रवाशांच्या डोक्याला लागते, कुणाच्या गाडीच्या काचा फुटतायत. शेजारी टपरीधारक आहेत, व्यवसाय करतात, त्यांच्या दुकानावरती खडीचे दगड उडून पडतायत. त्या ठिकाणी ठेकेदाराला सांगायचं तर ठेकेदार म्हणतो आम्हाला इथं कामगार आहेत, आम्ही ठेकेदार नाही आहे. या ठिकाणी ज्यावेळेस रस्त्याने धूळ उडत आहे, ह्या धुळीचा इतका प्रचंड त्रास आहे की प्रवाशांना या ठिकाणी श्वसनाचे विकार होऊ लागले आहेत. बाहेरगावचा माणूस प्रवासी इथं आला, त्या ठिकाणी म्हणतो की इथं काय चाललंय काय, मी 2 महिने झाले, 3 महिने झाले येतो या ठिकाणी व्यवसायासाठी, व्यापारासाठी, हे रस्ता करतायत का मजाक चालली आहे. म्हणजे शहरवासियांना सुद्धा या ठिकाणी उत्तर द्यायला कमीपणाचं वाटतं की आपल्या शहरामध्ये आपल्यासमोर अशा प्रकारचा सावळा गोंधळ चालू आहे, इतकं अनियमितता चालू आहे, इतकी बेजारी चालू आहे आणि या ठिकाणी लोकप्रतिनिधीला काही त्याचा सोयसूतक नाही.
कुठे अर्धवट नाली आणि कुठे रस्ता खोदून मध्येच सोडून पुढे खोदून ठेवले जात आहे. मागचं पूर्ण न करता अर्धवट सोडून पुढचे खोदलेल्या कामावर 15-15 दिवस काम होत नाही. अशा पद्धतीने अत्यंत मंदगतीने काम चालू असल्याने नागरिकांना, वाहनांना फार त्रासदायक ठरत आहे. वाहतुकीचा खोळंबा झालाय. रुग्णवाहिकेला सुद्धा मोठ्या कष्टानं रस्ता काढावा लागत आहे. पायी चालणारी माणसं जीव मुठीत धरून चालत आहे. वाहतूक सुरळीत करण्यास वाहतूक पोलिसांनाही मोठी कसरत करावी लागते. बीट रोडवरून कोठारी पेट्रोल पंपापर्यंत जाण्या येण्यासाठी कोणत्याही वाहनांना अर्धा तास लागत आहे. त्यातच धुळीचे लोट उठत आहेत. ती धूळ दाबण्यासाठी ठेकेदाराकडून रस्त्यावर पाणी टाकण्याचा तकलादू प्रयत्न चालू आहे. त्या पाण्याने चिखल होऊन रस्त्यावर मातीचे टेकाडे झाल्याने अनेकांना मणक्याचा त्रास तर धुळीमुळे घसा बसलाय. निसरड्या रस्त्यामुळे अनेक ठिकाणी मोटरसायकल घसरून पडत आहेत. अनेकांना दवाखान्यात जावे लागते. हा सगळा प्रकार नेते मंडळी आणि अधिकारी उघड्या डोळ्यांनी बघत आहे. दरम्यान प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी कामाचा दर्जा सुधारण्यासाठी आणि शहरातील कामाचा वेग वाढवण्यासाठी उपोषण केले होते. तेव्हा कामात सुधारणा, वेग देण्याचं आश्वासन आणि त्यांची वेळ डिसेंबरमध्ये संपली. सत्ताधारी पक्षाचे, विरोधी पक्षाचे, सामाजिक कार्यकर्ते कोणालाच रस्त्याच्या कामामुळे होणारा त्रास जाणवत नाही. नेमके हे लोक गप्प आहेत, यांना गप्प केले आहे का, हे जनतेला समजेना. खासदार सुजय विखे यांनी सदर कामाबाबत आढावा बैठक घेऊन मुख्य शहरातील काम वेगात आणि दर्जेदार करून देण्याचे आदेश दिले होते. मात्र ते आदेश बैठकीपुरतेच मर्यादित राहिले. खासदार विखे येणार म्हटलं की ठेकेदारांची आणि अधिकाऱ्यांची यंत्रणा टाईट. दोन्ही बाजूच्या गटारींच्या पलीकडील रस्त्यांवर असलेले 3.5 मीटर अंतर सोडून अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात मुख्याधिकारी यांनी केवळ नोटिसा दिल्या. फक्त टपरीधारक काढले. पक्के बांधकाम असलेले अतिक्रमण कधी काढणार याबाबत मुख्याधिकारी अजय साळवे सांगू शकत नाही. अंतर कमी झाले का याबाबत वेगवेगळ्या अफवा आहेत. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.